नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर भारत तिडके, कसबे सुकेणे. मी गेल्या मागच्या वर्षी फायलोचे न्यूरो बसवलेलं आहे. तर मला त्याबद्दल पहिली माहिती होतीच, पण मग बसू का नको बसू नको खूप मनामध्ये संभ्रम होता. तर मी मागच्या वर्षी ते बसवलं. बसवल्यानंतर डाळिंबाला मला फायदा कसा झाला का, याच्या मागच्या सीझनला मी पाणी फ्लडिंग कर किंवा जेव्हा वाटेल तेव्हा लाईट आहे पाणी द्या अशा पद्धतीने पाणी दिलं. त्याच्यामुळं मागच्या वर्षी मला त्याचे थोडे दुष्परिणाम जाणवले डाळिंबामध्ये. जसं फायलो बसवलं तर त्याच्यामुळं काय झालं, झाडाला अतिउष्णता होती तेव्हा त्यांनी तिसऱ्या दिवशी पाणी मागितलं. तर वातावरण ढगाळ होतं किंवा पाण्याचे बाष्पीभवन कमी होत होतं, तर त्यांनी चौथ्या दिवशी कधी कधी पाचव्या दिवशी पाणी मागितलं. त्याच्यामुळं काय झालं का, झाडाला जेवढं पाणी तेवढंच दिलं गेलं. त्याच्यामुळं शेंडा डाळिंबाचा एकदम मापात राहिला. त्याच्यानंतर पाणी वापसामध्ये गेल्यामुळे झाडाला पाणी जेव्हा लागेल तेव्हा भेटल्यामुळे फळाची साईज पण चांगली होती यावर्षी. तर हा माझा डाळिंबाचा टिश्यू कल्चरचा भगवा प्लॉट आहे. हा एक 2 एकरचा आहे, बाकीचे माझे 2-3 प्लॉट आहे. याच्यावरच अवलंबून मी बाकीच्यांना पाणी द्यायचो. याला समजा चौथ्या दिवशी पाणी जात आहे ना, तर मग याला दिलं गेल्यानंतर मग दुसऱ्या प्लॉटला मी याच्यावरच पाणी देतो. असं नाही की प्रत्येक प्लॉटमध्ये बसवलंय, पण मग शेवटी प्रत्येकाची परिस्थिती बघून प्रत्येकाने समजा प्रत्येक प्लॉटमध्ये टाकलं तरी काय अडचण नाही. शेतकऱ्याला बसू का नको बसून, पण एक तरी बसून बाकीच्या पाण्याचा आपल्याला त्याच्यावर जजमेंट बसू शकते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी एक अभ्यास म्हणून किंवा एक काळाची गरज, पाणी कसं दिलं गेलं पाहिजे हे बसवलं पाहिजे. याने आपल्याला एकाच झाडाचा अभ्यास होतो. असं नाही का हे पूर्ण एक एकर क्षेत्राचा आपल्याला माहिती देतं. हे फायलो फक्त या झाडापुरतंच तुम्हाला पाणी सांगणार की या झाडाला पाणी किती लागतंय. मग ह्या झाडावर ठरवून आपण पूर्ण प्लॉटला पाणी दिलं गेलं पाहिजे. नाही तर शेतकऱ्याचा काय संभ्रम आहे का हा पूर्ण 1 एकरमध्ये काम करतो का, 1 एकरमध्ये काम न करता तो फक्त एका झाडाचंच काम करतो, त्या झाडावरची माहिती सांगतो आपल्याला, मग आपण बाकीच्या प्लॉटला पूर्ण पाणी नाही. तर तरी सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो का सगळ्यांनी आपल्या प्लॉटमध्ये बसवलं पाहिजे. धन्यवाद.